जळगावच्या हो सराफ बाजारामध्ये एका दुकानावर हो चोरी झाली शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सराफे दुकानाचे मागून त्याचे चॅनल गेटचं कुलूप तोडून एंट्री केलेली आहे तीन ते चार जण मध्ये येऊन मध्ये जे झोपलेले कारागीर होते एक बंगाली कारागीर आणि एक लोकलचे कारागीर होते तर त्यांना धमकावून जे समोर ज्वेलरी शॉप होतं त्या शॉपमधून काउंटरमध्ये असलेले कॅश आणि काही मुद्देमाल चोरून नेलेला आहे अशा प्रकारचे पोलीस स्टेशनला बातमी मिळाल्यानंतर आपण तिथं व्हिजिट करून तपासलेलं आहे सगळं जे जे काही इन्फॉर्मेशन मिळालेली आहे त्याच्यावरून आपला तपास सुरू आहे पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे तपासाची टीम जे तपास करत आहेत सी सी टी व्ही याच्यामध्ये काय प्राप्त झालेलं आहे का आणि एकूण किती लोक याच्यात असतात दुकानातले सी सी टी व्ही त्यांचे म्हणणं आहे कंप्लेन्स की आठ तारखेपासून बंद होते त्याच्यामुळे दुकानातलं फुटेज काय आपल्याला प्राप्त होऊ शकलेलं नाही परंतु बाहेरचे फुटेज प्राप्त झालं आहे त्याच्यानुसार आम्ही आता कन्फर्मेशन करत आहोत आणि किती आरोपी संबंधी सहभाग आहे त्याच्याबद्दल तपास कुठलं जेव्हा दुकान होतं हे शनीपेठमधलं सराबी बाजारमधले शॉप आहे ते मला माझ्या माणसाने कळवलं जसं मी ते माझ्या घरून दोन माणसं घेऊन आला होता मग मी पाहिलं सगळं सोडलेलं होतं मग मी त्यांना बाहेरच थांबवलं आणि मी सोबत जाऊन त्यांना पुलीस वाल शनीपेठमध्ये जाऊन कंप्लेंट देऊन त्यांना जसं काही फुटेज वगैरे काही अशी माहिती येते की बाबा सायरन वाजल्यामुळे ते चालले हा चार वाजेपर्यंत त्यांनी दोन जणांसोबत थांबून होते तीन वीस तीन तीसला तीन छत्तीसला ते मध्ये होते चार वाजेला चौकात सुभाष चौकात पोलीसची गाडी रस्ते मारत होती ते त्यांचे सायरन वाजल्याने ते त्यांना आवाज आला असेल आणि ते त्याच क्षणी ते बाहेर हे जे कर्मचारी काही फक्त चाकू लावलेला होता जो गेल्यानंतर किती किती वेळानंतर तुम्हाला फोन केलेला मला वाटतं जास्तीत जास्त पाच मिनिट पाच मिनिट कारण त्यांचा फोन घेऊन गेले होते तर मग दुकानामधला फोन होता त्याच्याने त्यांनी मला फोन केला सी सी फुटेज वगैरे काही हां मागच्या दरवाजाची पूर्ण सी सी फुटेज आलेली आहे ते जे आले होते त्यांचे ते तीन गाडीवर आले होते आणि सहा लोक होते ते सगळे पुढे पोलिसांच्या ताब्यात सुरक्षा रक्षक नाही समोरच्या बाजूने असतं मागच्या बाजून हा या या बाजारातून आमच्या बी आणि आमच्या याच वर्षी सगळे समोरच्या लाईनमध्ये पूर्ण कॅमेरेचे लागवड केली लावलेले ठीक आहे